अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या मागील बाजूस रात्रीच्या वेळेस दारुड्यांची मैफिल रंगत असल्याचे धक्कादायक वास्तव्य समोर आले. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाचे दुर्लक्ष चिंतेचा विषय बनलाय. अकोला शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालय, जेथे महिलांच्या आरोग्याच्या काळजीसाठी रात्रंदिवस सेवा दिली जाते, त्याच रुग्णालयाच्या मागील बाजूस रात्रीच्या वेळेस दारुड्यांची बिनधास्त मैफिल रंगते आणि हे प्रकार कुणाच्या लक्षातही येत नाहीत की दुर्लक्ष केलं जात आहे, हा प्रश्न आता नागरिकांना सतावत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या पाळीमध्ये या मोकळ्या जागेत अनेक दारुडे जमून मदप्राशन करतात. दिवसा उजेडी स्त्रियांच्या उपचारासाठी येणाऱ्या जागेच्या आसपास रात्रीच्या वेळी असे अराजक वातावरण निर्माण होते, हे किती गंभीर आहे याची कल्पनाही करवत नाही. अधिक धक्कादायक बाब म्हणजे या भागात फेरफटका मारला असता रिकाम्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास आणि अस्वच्छतेचे साम्राज्य पाहायला मिळते. यामुळे रुग्णालयात उपचार घेत असलेल्या महिलांची सुरक्षितता आणि प्रतिष्ठा दोन्ही धोक्यात आली आहे. या सगळ्या प्रकारांकडे ना रुग्णालय प्रशासनाचे लक्ष आहे, ना पोलीस प्रशासनाचे, ना कुठली सुरक्षा, ना सीसीटीव्ही. एक संवेदनशील ठिकाण अशा अवस्थेत सोडलं जात आहे. यावरून प्रशासन किती निष्काळजी आहे हे स्पष्ट होतं. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संस्था यांनी आता आवाज उठवायला सुरुवात केली आहे. दारुड्यांविरुद्ध तातडीने कठोर कारवाई करणे, सुरक्षा यंत्रणा वाढवणे आणि रुग्णालय परिसरात नियमबद्धता राखणे ही काळाची गरज आहे.